रेल्वेच्या धडकेनं म्हैसाळ येथील एका युवकाचा दुर्दैवी अंत. मयत हा म्हैसाळ येथील अंबिकानगरमध्ये राहणारा. दिनांक 10 मे रोजी रात्री 10:45 वाजेच्या सुमारास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमधून स्पेशल रेस्क्यू फोर्सला माहिती मिळाली की विजयनगर म्हैसाळ रेल्वे फाटक जवळ एक व्यक्ती रेल्वे अपघातात मयत झाला असून मयत व्यक्तीचं नाव प्रवीण चंद्रकांत भंडारे, वयवर्ष 35, राहणार अंबिकानगर म्हैसाळ येथील रहिवासी असून रेल्वे अपघातात मयत मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्राथमिक माहिती अशी मिळते की तो रेल्वेच्या समोर जाऊन बसला होता, अशी माहिती रेल्वे लाईनमन यांनी RPF पोलिसांना दिली होती. RPF पोलिसांनी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली असता घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान घटनास्थळी हजर होते. घटनेची माहिती घेऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. टेन्शनमध्ये येऊन डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी हे पाऊल उचलण्याचा प्रकार केलेला समजले असता तेथील लोकांनी व नागरिकांनी सांगितले होते. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, शिवराज टाकळी, आकाश कोलप आदी उपस्थित होते.